समडोळीत परमपूज्य एकशे आठ आचार्य श्री शांतिसागर महाराजांची पुण्यतिथी अत्यंत भव्य आणि दिव्य प्रमाणात साजरी करण्यात आली. आचार्य श्री शांतिसागर महाराज हे दिगंबर जैन परंपरेतील एक प्रमुख साधू होते. त्यांनी विसाव्या शतकात जैन धर्माचा प्रचार व प्रसार केला. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातून सर्व जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी समडोळी येथे झालेल्या शांतिसागर महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात अन्नदानासाठी पाच लाखांची देणगी दिली. याप्रसंगी त्यांनी जैन समाजाचं कार्य आणि योगदान याबद्दल विशेष कौतुक केलं. त्यांनी जैन धर्माच्या अहिंसा, सत्य आणि तपश्चर्याच्या तत्वांची प्रशंसा केली आणि जैन समाजाने समाजातील एकात्मता व शांती प्रस्थापित करण्यासाठी केलेल्या कार्याचा उल्लेख केला. त्यांच्या या देणगीमुळे महोत्सवाच्या आयोजनाला मोठा आधार मिळाला. समाजातील धार्मिक कार्यामध्ये उत्साह निर्माण झाला. सदर देणगीचा चेक माननीय विश्वजीत कदम यांनी वैभव पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. याप्रसंगी दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, पलूस तालुका काँग्रेसचे नेते महेंद्र पलाड, दादासाहेब पाटील, माणिक खोत, भरत मगदूम, अरुण ऐतवडे, शीतल बेले, श्रीपाल देसाई, आदिनाथ पाटील, अशोक मगदूम, विजय ढोले व इतर समाज बांधव व मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.